नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, तुम्हाला या पोशाखावरून आजच्या समजलं असेल की कुठे चाललो आहे. तर कोकणामध्ये सध्या आता जून महिना आपल्याकडे चालू आहे आणि जोरदार पाऊस लागतोय आणि भात लावणीला सुरुवात झालेली आहे. तर म्हणून आज तिकडे चालू आहे. आज मला सुट्टी आहे आणि कार्यक्रमावरून रात्री मी आत्ता मगाशी चालू आहे घरी आणि आत्ता निघालेलो आहे भात लावणीसाठी. एक कोकणातील ही भात लावणी म्हणजे एक वेगळी मजा, एक वेगळा उत्साह, एक वेगळा आनंद असतो. तर त्यासाठी आपण आता चाललो आहे. आणि हा रेनकोट मी कसा घातला आहे बघा, जादू. ही टोपी घातली ना, सगळ्या सेम जादू. आणि कोकणामध्ये तुम्हाला आत्ता हे सगळे असेच जादू बघायला मिळतील, कारण हे आपण जे दुसरे रेनकोट असतात ना, किती काय केलं तरी त्याच्यात पाणी जातं, पण हे 100वाले आहेत, 100वाला रेनकोट आहे हा. तर त्याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे काय जात नाही. बहुतेकशे लोक बाईकवरून सुद्धा हे रेनकोट वापरतात बहुतेक जण. तर आता चाललो आहे आपण इथे, आपली ते लावणी आहे त्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला लावायला. आताच्या जमान्यात ट्रॅक्टरनी शेती केली जाते, पण आमच्याकडे ही बैलजोडी आहे. आमच्याकडे म्हणजे आमची नाही आहे ती, आमच्या डालेकरांची, म्हणजे ज्यांच्यासोबत आम्ही शेती करतो त्यांची आहे. तर अजून पारंपरिक पद्धतीने सुद्धा कोकणामध्ये बहुतेकशा ठिकाणी शेती केली जाते. त्या तिकडे ते बघा, तिकडे सुद्धा बैलजोडी आहे आणि ते आपल्याला हे लावून घ्यायचं संपूर्ण. आप्पा खुपट करतो या. आणि इकडे असं लावून घ्यायचंय. वेदिका गेला काय शाळेत गेला की? हा. इकडे पेरलेलं आहे, दाड म्हणतात दाड. आई इकडे दाड वडते. तिकडे भोसल्या का ना करतायत, भोसल्या का. पाऊस रिमझिम रिमझिम आलेला आहे, चालूच आहे. हा येऊ दे. हा ही शाळेत आले. तर आपण पण आता लावायला जाऊया तिथे. गुलाबाना हे लावलेलं आहे, ह्या बाजूचा लावलेला आहे, तो लावायचा आहे. जिथं सुकाय तिथं पाणी मारून घ्यायचं असं.
तर आत्ता लावून घेतो मी, लावतो. कॅमेरा पकडायला कोण नाही, त्यामुळे दाखवू शकत नाही मी. सगळ्यांचे हात मातीने चिखलाने भरलेले आहेत, त्यामुळे आता लावूया. जेवढं शूट होईल तेवढं करेन. इकडे चालू आहे, इथं आता लावायला घ्यायचं मला इकडून. सुटला तो. सकाळी पाऊस होता, आता पाऊसच गेलाय, शिपायला लागतं इकडे. तर आता आप्पा आणि मी चाललोय गावांवरती तिकडं दाड आणायला, म्हणजे मूठ घेऊन यायला. ओढलेली आहे, लावायची तिथं आपल्याला कमी पडते, ते आम्ही आता परत आणायला चाललोय. पावसाने आमचा गेमच केला नाही गेम. सकाळी जबरदस्त पाऊस होता आणि आता गेला. परत पाणी पण बघा कमी झाले. तर मूठ आणूया. हिरवळ बघा कसली झाली, एकदम हिरवगार झालंय रान जबरदस्त. ह्याला लाल लाल निळी निळी फुलं येणार ना, तेव्हा एक नंबर वाटतं एकदम जबरदस्त. इकडे पण शेती आहे, भात शेती. इकडे आमचं हे मैदान आहे क्रिकेटचं, ते आता डायरेक्ट दिवाळीत चालू होणार. आमच्या गावातले, आमच्या वाडीतले क्रिकेटर दिवाळीत मैदानावर येणार. आता कसं, आता अंडरम बॉक्स आउट खेळतात रस्त्यावरती तिकडे, ओरम ओपन ओरम अंडरम खेळायला तिथे आता दिवाळी नंतर कापणी झाल्यावरती. तर हे मूठ ओढलेले आहेत, ते घेऊन जाऊया आपण. अप्पा तू दोन हातात पकड, ते घेशील ना तेवढे? तेवढे घेशील ना? मला एका हातात कॅमेरा पकडायला लागेल. चल. जादू जादू कसा दिसतोय बघा. हा जादू तेरी नजर कोही मिल गया. धुवायच्यात आपल्या इथे वरती पाणी नाही, परत धुवून घ्यायचे ते. पाणी गेलंय, पाऊस सकाळी दाखवला ना, आता गेमच केला नाही.
जरी पाऊस गेला तरी काय आता आम्ही जो नांगरलेला आहे तो आता लावायचा ठेवणार नाही, तसा लावणार आहे. तर हीच खासियत आहे आपल्या शेतकऱ्यांची, कोणतीही परिस्थिती असो शेतकरी कधी खचून जात नाही. कोणता ना कोणता कोणीकडून ना कोणीकडून काही ना काही जुगाड करून ते सगळं त्या परिस्थितीवरती मात करत असतो. म्हणून हा कोकणातील shetkari आनंदी आणि समाधानी असतो. तर आपण भाग्य आहे आपलं की आपण या कोकणात जन्माला आलो. जास्त कोकणी माणूस हा जास्त डिप्रेशन वगैरे मध्ये दिसत नाही. आपल्या ह्या कामातून, आपल्या ह्या दैनंदिन जीवनातून आपला आनंद शोधत असतो तो. तर आता आम्ही इथे पाऊस नाही तरी सुद्धा इथे मूठ धुवून आम्ही तिकडे नेणार आहोत. थोडं थोडं तिथे जे पाणी आहे ते मारून मारून सगळं चिखल करून मग तो ती चोंडा तो कांडाळी जी आहे ती संपूर्ण लावून घेणार आहोत आम्ही. इथे धुतो आता. पांढरे पांढरे झालेत मस्त. चला आता ऊन पडला ना एकदम कडक, चिपून चिपून लावून घ्यायचं आहे आपल्याला. तेच चालू आहे आपल्या इकडे. बैल फिरवायचे, लगेच ते लावून घ्यायचं. आता पुन्हा पाऊस धरलाय आणि रिमझिम रिमझिम पडायला सुरुवात झाली. खालचं लावून झालं, आता वरती आले तिकडे. इकडे दाळ वाढायचं चालू आहे. इथे थोडं थोडं पाणी आहे, इकडे पाणी आहे, येत आहे वरतून थोडं थोडं. त्याच्यात हे लावून घ्यायचं आहे आपल्याला.
आता पाऊस जोरदार आलेला आहे आणि सगळे आम्ही जादू झालोय, जादू जादू. हे बघा तिकडे जादू आहे, तिकडे जादू आहे. आणि पावसातून या शेती करण्याचा आनंद एक वेगळाच मजा असते. आणि ते आपली बैलजोडी आहे, जबरदस्त पाऊस लागतोय. हा आताच नांगरून झालेला आहे आमचा आणि इथे लावलेला आहे. त्या साईडला दाड ओढतायत, ते दाड म्हणजे जे लावलेले आहेत ते ओढतायत. आणि इथे बैल आहेत. पाऊस जबरदस्त, असाच पाऊस राहिला तर लावणी आमची लवकरच लावून होईल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने भात लावणीला सुरुवात झालेली आहे कोकणामध्ये. म्हणजे हा ब्लॉग थोडा लेट येईल चॅनलवरती, कारण लाईटसुद्धा नव्हती 2 दिवस आणि एडिटिंगला त्यामुळे जमलं नाही ते एडिटिंग वगैरे करणं, गडबड होती सगळी आणि त्यामुळे आज थोडा ब्लॉग लेट येतोय, समजून घ्या. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.